दरवर्षी आपण पाहिलं तर लाखोच्या संख्येने आळंदीकडे, पंढरपूरकडे आषाढी वारीसाठी लाखोच्या संख्येने भाविक हे धाव घेतात आणि विठुरायाच्या भेटीच्या आशेने, विठुरायाच्या भेटीसाठी अ, कोणतीही सोय न पाहता, कोणतीही जाण्याची येण्याची पायाची अ, ऊन वारा पाऊस कोणतीही काळजी न करता आळंदी ते पंढरपूर वारीसाठी देशातून विदेशातून देखील भाविक येताना आपण पाहिले. परंतु लाखोच्या संख्येने येणारे भाविक आज करोडोच्या संख्येने आळंदीमध्ये पोहोच पोहोचत आहेत. कारण अद्भुत असा चमत्कार आज आळंदी येथे घडलेला आहे. माऊलींचं प्रस्थान हे आज होणार होतं आणि काल अ, जगद्गुरु तुकोबारायांचं प्रस्थान झालं, परंतु आज माऊलींचं प्रस्थान होणार. प्रस्थान होण्याच्या अगोदरच आळंदीमध्ये अद्भुत असा चमत्कार घडलेला आहे आणि तो चमत्कार पाहण्यासाठी तुफान व्हायरल व्हिडिओ देखील झाला आणि तो व्हिडिओ देखील आपण पाहणार आहोत. तो चमत्कार जो घडला तो तुमच्या कानापर्यंत पोहोचला देखील असेल, परंतु ज्यांचे ज्यांना हा चमत्कार माहिती झाला नाही त्यांनी या व्हिडिओमध्ये तो चमत्कार पाहावा. अगदी तुम्ही देखील उत्सुक व्हाल आळंदीला तो चमत्कार पाहण्यासाठी, कारण तो चमत्कार इतिहासामध्ये नोंद होईल असा तो चमत्कार माऊलींनी साक्षात आज दाखवून दिलेला आहे. तो चमत्कार घडण्याच्या मागे अ, प्राथमिक माहिती अशी अ, समोर येत आहे की हा चमत्कार माऊलींनी का घडवला. प्रस्थान होण्याच्या अगोदरच हा चमत्कार घडणं म्हणजे प्रस्थान होताना अगदी काही मिनिटांमध्ये चमत्कार घडतात हे आपल्याला दरवर्षी माहिती आहे, परंतु यावेळी जो चमत्कार घडला तो चमत्कार जगामध्ये इतिहासामध्ये नोंद होईल असा चमत्कार घडलेला आहे आणि लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने लोक आज आळंदीच्या दिशेने जात आहेत तो चमत्कार पाहण्यासाठी. तो चमत्कार काय घडला तो आपण पाहू. अगदी तुम्हाला देखील तुमचे देखील डोळे पाणावले जातील चमत्कार पाहून, कारण आपण जर पाहिलं तर लाखोच्या संख्येने जे लोक जातात ते आनंद घेण्यासाठी जातात. संसारावरती अं, जे कामकाज असतात, शेतातले कामकाज असतात, सर्व काही सोडून तुळशीपत्र ठेवून माऊलीमध्ये विलीन होणार होण्यासाठी, विठुरायामध्ये विलीन होण्यासाठी अं, आळंदीला आषाढी वारीला जातात. परंतु आज जो चमत्कार घडला तो आश्चर्यचकित करणारा आहे आणि अद्भुत चमत्कार तो घडला. लाखोच्या संख्येने लोक जाणारे आज अं, ऊन वारा पाऊस न पाहता, जेवणाची सोय न पाहता आज लाखोच्या संख्येने लोक आषाढी वारीसाठी जातात. भाविक भक्तांची ओढ ही आळंदीच्या वाटेने लागलेली आहे आणि महाराष्ट्रातील जास्तीत जास्त संख्या ही अ, आषाढी वारीसाठी असते. मराठवाड्यातील त्याहून अधिक संख्या जास्त असते. परंतु चमत्कार घडला असा की आज माऊलीचं प्रस्थान होणार आणि माऊलींच्या मंदिरामध्ये अ, सर्व भाविक जमा झाले आणि भाविक जमा झाले असताना अ, तिथे टाळ गजराचा मृदंगाचा नाद घुमत होता आणि त्या गजरामध्ये माऊली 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर हा चालू होता. आणि त्याच वेळेस माऊलीच्या मंदिरातील अ, पादुका ज्या आहेत त्या पादुका उचलताना अ, ज्या वेळेला पालखी रथामध्ये ठेवतात, ज्या वेळेला भाविक भक्त माऊलीच्या अ, मंदिरातील पादुका ह्या पालखी रथामध्ये ठेवतात आणि प्रस्थान करण्यासाठी तयार होतात, त्याच वेळेस अ, माऊलींच्या मंदिराच्या वरती जो कळस आहे तो कळस डुलला आणि डुलत असताना तो जेवढ्या जेवढ्या भाविक भक्तांनी पाहिला तेवढ्या भाविक भक्तांचे हृदय हे कळवळून आले आणि डोळे देखील पाणावले आणि संपूर्ण काही संसारातील सुखदुःखाचा विसर पडला आणि माऊलीच्या चरणी सर्व भाविक भक्त हे लीन झाले आणि आम्हाला आता कशाचीही आशा नाही. ज्यांनी ज्यांनी कळस डुलत असलेला पाहिला आणि परवानगी माऊलीने दिली की आता तुम्ही पंढरीच्या वारीकडे, विठुरायाच्या भेटीकडे प्रस्थान आता सुखरूप करा, तुम्हाला वाटेवरती कशाचीही अडचण येणार नाही आणि कोणतीही टंचाई भासणार नाही. सर्व काही संकट येतील ते मी सावरण्या सावरण्यासाठी मी तुमच्या सोबतच आहे. आता तुम्ही आनंदाने आळंदीकडे, आळंदीहून पंढरपूरकडे प्रस्थान करा आणि मी तुमच्या सोबत आहे असं म्हणून कल कळस हा डुलला आणि तो कळस डुललेला संपूर्ण भारत देशाने, महाराष्ट्राने, जगाने पाहिला आणि संपूर्ण भाविक भक्तांचा टाळ गजरामध्ये, मृदंग नादामध्ये संपूर्ण आळंदी ही दुमदुमून गेली आणि हा चमत्कार संपूर्ण दृष्टीने इतिहासामध्ये नोंद होईल असा हा चमत्कार दरवर्षी आळंदीमध्ये घडत असतो आणि तो सर्वांनी भाविक भक्तांनी पाहिला आणि ज्यांनी कोणी पाहिला नसेल ते देखील आज आपल्या न्यूज रिपोर्टरमध्ये आणि सोशल मीडियावरती देखील तो कळस डुलत असलेला हा व्हिडिओ लाखोच्या करोडच्या संख्येने व्हिडिओ तो पाहत आहेत. आणि यामध्ये आनंदाची बातमी आणि आश्चर्यचकित करणारा अद्भुत चमत्कार अजून एक असा आहे की एवढे लाखोच्या करोडोच्या संख्येने लोक आज आषाढी वारी भाविक भक्त वाटचाल करत असतात, त्या वाटेवरती एकही भाविक, एकही माऊली उपाशी राहत नाही. त्याला पोट भरून अन्न मिळतं आणि पोट भरून अन्न मिळाल्यानंतर पुढची सोय लागलीच माऊली तयार करून देतात आणि कोणाच्याही बुद्धीमध्ये असा विचार तयार करतात की आपण काहीतरी माऊलींच्या सेवेसाठी काहीतरी आपण योगदान द्यायला पाहिजे आणि वाटेवरती अन्नदान आणि आवश्यक असणाऱ्या वस्तू देखील वाटप केल्या जातात. हे माऊलींचा चमत्कार आज तीनशे ते चारशे वर्ष होऊन गेले, उलटून गेले. हा चमत्कार आपण पाहतोय. सातशे वर्ष माऊलींच्या संपूर्ण काला कालावधीला निघून गेला आणि आज संपूर्ण काही माऊली जसं गेले तसं पहिली वारी ही शंभूनाथ हर हर महादेव शिवशंकरजींनी पहिली वारी केली आणि तिथून पुढे प्रथा सुरू झाली आणि आज इतके वर्ष होऊन गेले, चार ते पाच शतकोत्तर होऊन गेले, सहा सात शतकोत्तर झाले सॉरी. आणि यानंतर आज करोडच्या संख्येने भाविक हे आषाढी वारीकडे विठुरायाच्या दर्शनासाठी माऊलींसोबत तुकोबारायांसोबत वाटचाल करताना आपल्याला दिसून येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण चमत्कार पाहिले ते म्हणजे एकही माऊली, एकही भाविक उपाशी राहत नाही आणि त्यांच्या पायाला काटा देखील काटा देखील टोचू देत नाहीत. हा माऊलींचा चमत्कार आहे. आज आपण पाहिलं तर आपल्याच घरी एक आहे तर एक नाही, कुठे आहे कुठे नाही असं असतं, परंतु एवढे लाखोंच्या संख्येने माऊली असतात, भाविक असतात वाटेवरती, त्यांना एकही व्यक्ती उपाशी पोटी झोपत नाही किंवा कोणताही त्रास होत नाही, नैसर्गिक बाधा होत नाही. सर्व काही संकट माऊली सावरून घेतात आणि माऊली भक्तांना, भाविक भक्तांना जे आवश्यक आहे ते संपूर्ण काही पुरवतात. हा माऊलींचा अद्भुत चमत्कार आहे. आणि माऊलींचा चमत्कार म्हणजे एवढे वर्ष झाले, सातशे वर्ष होऊन गेले तरीही माऊलींचा चमत्कार असा आहे, प्रस्थानाच्या वेळेस माऊलीच्या मंदिरावरील कळस हा हल्ल्याशिवाय प्रस्थान होत नाही आणि त्याची आतुरतेने वाट पाहत असतात आणि ती वाट आज डोळ्याचं पारणं फेडणारा चमत्कार लाखोच्या संख्येने आलेल्या भाविक भक्तांनी पाहिला. आणि ज्यांच्या गळ्यामध्ये माळ नाही, जे नास्तिक आहेत किंवा जे मांसाहारी आहेत, हे देखील भाविक आज आळंदीच्या वाटेने गेलेले आहेत आणि माऊलींचा हा चमत्कार, त्यांचा हा अद्भुत अनुभूती संपूर्ण पाहिलेली आहे. आपण जर पाहिलं तर हा चमत्कार आणि माऊलींची ही माऊलींची महाराष्ट्रावरती, देशावरती, जगावरती असलेली सावली आणि मायेची सावली ही संपूर्ण जगाने, विदेशातून देखील भाविक आळंदीचा हा अद्भुत सोहळा पाहण्यासाठी येत असतात. आपण जर पाहिलं तर फॉरेनचे देखील भाविक या वारीमध्ये, सोहळ्यामध्ये असतात आणि ते आपण पाहिलेच आहे. सोशल मीडियावरती त्यांचे व्हिडिओ देखील येतात, त्यांचे बाईट देखील येतात आणि ते बाईट पाहून सर्वांना आश्चर्य वाटतं. आणि आपल्याच देशातील काही लोक शेताच्या कामाच्या रूपाने आळंदीला जात नाहीत, परंतु हा नजारा एकदा जीवनामध्ये येऊन पाहायलाच पाहिजे, कारण जीवनाचं सार्थक होईल आणि जीवनाचा उद्धार होईल. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, सुख दुःख सर्व दुःख नष्ट करून सुखाचा वर्षाव करतील असा माऊलींचा, विठुरायांचा, तुकोबारायांचा पालखी सोहळा जीवनातून एकदा एकदा अनुभवायलाच पाहिजे आणि आवर्जून पाहायलाच पाहिजे. असे हे माऊलींचे चमत्कार. सर्वांची राहण्याची सोय, खाण्याची सोय, सर्व काही माऊली आपल्या छत्रछायेखाली सोबत राहून माऊलींना सांभाळून नेतात, आणतात. हा अद्भुत चमत्कार आज आपण पाहिलेला. खाताना तेवढे, झोपलेले तेवढे, चहा पिताना तेवढे, भजन करताना तेवढे, चालताना तेवढे, दर्शन घेताना तेवढेच, पावली खेळताना तेवढेच, हरिपाठाचा आनंद, काकड्याचा आनंद, ज्ञानोबा तुकाराम या मंत्राचा गजर, पखवाज वादक, महाराज मंडळी आज लाखोच्या संख्येने आनंद घेताना आपल्याला वारीच्या वाटेवरती दिसून येतात. आणि हा अभूतपूर्व सोहळा हा जीवनातून एकदा तरी अनुभवायला पाहिजे याची प्रचिती आज ज्यांनी ज्यांनी वारी एक वेळेस केली त्यांनी आयुष्यामध्ये ज्या वेळेला माऊलींचं प्रस्थान होतं त्यावेळेला त्यांना घरी दम निघत नाही आणि ते माऊलींच्या आळंदीकडे माऊलींसोबत चालण्यासाठी प्रस्थान करतात. आज हा अभूतपूर्व चमत्कार आणि अभूतपूर्व अनुभूती आणि अभूतपूर्व हा अनुभव नक्कीच आपण सुद्धा अनुभवा आणि आपल्या चॅनल सोबत नक्की राहा. सबस्क्राईब केलेल्या मंडळीचे परिवाराचे अभिनंदन. सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. पाहत राहा देश दुनियातील सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि धार्मिक कार्यक्षेत्रातील अपडेट्स आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. News Tadka Fhadki चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच प्रेस करा आणि पाहत राहा पुढील अशीच एक News Tadka Fhadki. Crime report news आपण तर पाहतच असतो, परंतु अशाही घटना जीवनातील आपल्या पाहायला मिळतात. नक्कीच भेटू अशा पुढील News Tadka Fhadki व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपली प्रतिक्रिया माऊलींच्या या सोहळ्यातील अनुभूती असेल तर नक्कीच आपला अनुभव कमेंटमध्ये कळवा आणि एकदा माऊली तुकाराम आवर्जून उल्लेख करा. धन्यवाद.